मी श्याम पाटील आपण बघत आहात लेवा जगत न्यूज त्याचप्रमाणे आपले नेते आदरणीय गिरीश भाऊ त्याचप्रमाणावर व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबराव पाटील तसेच आपले मंत्री अनिल दास, अनिल मायदास पाटील व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्व आमदार सर्व पदाधिकारी माझ्यासोबत आता महायुतीच्या उमेदवार आदरणीय स्मिता सर्व आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आपल्या जिल्ह्यातनं सर्व माझे बंधू बंधूं सर्व पत्रकार मित्रांनो मला असं वाटतं की समोरच्यांना आज धक्का तर बसला नसेल आपली एवढी गर्दी बघू कारण की आज एवढं ऊन असून सुद्धा आपण भर दुपारी एवढ्या मोठ्या संख्येनं दोघींना आशीर्वाद देण्यासाठी आपण लोक आज इथे उपस्थित आहात समोरच्या लोक आज कितीही मुद्दे घेऊन पुढे येत असतील किंवा आज किती सांगत असतील की दहा वर्षात आम्ही काही केलं नाही पण ह्या जनतेला माहित आहे या, या संपूर्ण देशातल्या जनतेला माहित आहे आपल्या जिल्ह्यातल्या जनतेला माहित आहे की ह्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण आपल्या जिल्ह्यामध्ये काय काम केले आज जे विरोधक इथे टीका करतात की दहा मला रक्षकांनी काही काम केलं नाही पण मी त्यांना आठवणीने सांगेल की ह्या दहा वर्षामध्ये वर्षामध्ये वर्षा तुम्ही ज्या रस्त्यावरनं शंभरच्या स्पीडने गाडी तुमची पळवतात हा रस्ता सुद्धा आमच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून आमच्या नेत्यांच्या माध्यमातून इथे आलेला आहे आज ज्या तुम्ही इथे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलतात जे आज विरोधकांच्या बाजूने बोलतात की शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही पण मी त्यांना आठवण करून देईल जेव्हा राज्यामध्ये तुमचं सरकार होतं तेव्हा शेतकऱ्यांना तुम्ही रस्त्यावर येऊन आंदोलन करायची वेळ तुम्ही लोकांनी आणली होती आणि त्यावेळेस आदरणीय देवेंद्रजी असतील गिरीश भाऊ असतील गुलाबराव असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शेतकऱ्यांचं आंदोलन करून शेतकऱ्यांना आम्ही न्याय मिळवून दिला होता आज मुद्दे काही जरी ते समोर आणत असतील पण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय देवेंद्रजी असतील आपले जिल्ह्याचे नेते असतील त्यांच्या माध्यमातून अपन आपण आपल्या जिल्ह्यामध्ये खूप विकासाचे काम केले आहे आणि ही निवडणूक फक्त स्थानिक विषयाला घेऊन नाही तर ही निवडणूक ह्या देशाच्या विकासासाठी आहे ह्या देशाचा विकसित भारत करण्यासाठी आहे आणि आपण सगळ्यांनी संकल्प करायचा आहे की ही निवडणूक फक्त स्मिताताई आणि रक्षाताईला जिंकवायचं ही निवडणूक इथे संकल्प करून जायचं आहे की आदरणीय मोदी साहेबांनी ह्या देशाचं जे स्वप्न बघितलेलं आहे की दोन हजार सत्तेचाळीस ला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून शंभर वर्ष पूर्ण होणार आहे आणि जेव्हा शंभर वर्ष पूर्ण हो भारत हा विकसित भारत आहे आज समोरच्याकडे मुद्दे नाही जसं आज इथे मंगेश सांगितलं संजय राऊत साहेबांनी आमच्यावर टीका केल्या पण मी त्यांना नक्कीच सांगेल की इथे जळगाव जिल्ह्यातली महिला सुद्धा ही कमी नाही आणि नक्कीच या चार येणारे चार जून ला मतदानाच्या माध्यमातन मत आम्ही सगळ्यांना दाखवून देऊ की आम्ही आज दोघी आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जास्तीत जास्त मताने निवडून नू। येऊ तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने सगळ्या आमच्या नेत्यांच्या आशीर्वादाने आम्ही जणी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या जळगाव जिल्ह्याचा पाय येणाऱ्या तेरा तारखेला आपण सगळ्यांनी आपल्या गावातनं आपल्या घरातनं शंभर टक्के मतदान हे कमळ या निशाणीवर कसं होईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावं असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते एवढं देवा जगत युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा बघत रहा लेवा जगत धन्यवाद